मित्रो नमस्कार, मी आपला मित्र नारायण नवलकर आणि पुन्हा तिसऱ्यांदा व्हिडिओ हा बनत आहे. हा टरबूजचा प्लॉट आहे. इथं जे ठिकाण आहे चांदूर रेल्वेला हा प्लॉट आहे आणि या प्लॉटमध्ये आपले तज्ज्ञ जे आहे श्री मांजरे सर इथं आलेले आहे. आपण थोडं आणखी कशा पद्धतीनं हा प्लॉट जो आहे तो बनलेला आहे आणि किती फायदे हे ऑर्गॅनिक ट्रीटमेंटनं झाले आहे ते आपण बघूया. याला ट्रीटमेंट काय आहे हा थोडक्यात आपण
सर नमस्कार.
सर, हा प्लॉट तुमच्या मार्गदर्शनामध्ये तयार झालेला आहे आणि खूपच सुंदर असा प्लॉट हा झालेला आहे. का याच्यामध्ये फळं भरपूर दिसत आहे. तर एक शेतकऱ्याचा पण प्रश्न असतो आणि सगळ्यात मोठा मुद्दा टरबूजच्या प्लॉटमध्ये की सेटिंग, या सेटिंगला तुम्ही कशा पद्धतीनं बघता या प्लॉटमध्ये?
सर, या प्लॉटचा विषय जर बघितला तर जवळपास ऑक्टोबर महिन्यामध्ये 22-23 नंतरपासून तर 30 तारखेपर्यंत हे लागवड झालेली आहे. आणि लागवड होऊन झाल्यानंतर हा जो प्लॉट आहे प्युअर थंडीमध्ये आला आहे. आणि यावर्षी जर वातावरण बघितलं तर थंडीचं प्रमाण खूप जास्त आहे दरवर्षीपेक्षा किंवा मागच्या वर्षीपेक्षा पण. तर हे प्रत्येकाला माहीत आहे, जो टरबूज वर्गीय पीक जो करतो तो शेतकरी आहे त्याला एवढं माहिती आहे का बा थंडीच्या काळामध्ये टरबूजमध्ये सेटिंगचा हा मोठा प्रॉब्लेम असतो.
बरोबर. बरोबर.
आणि याचे कारण एवढे असतात की याच्यामध्ये जे काही शेतकरी का टरबूजचं पीक घेतात ते प्युअर केमिकलवर घेतात आणि टरबूजामध्ये विशेषतः थंडीमध्ये हे परागीकरण होत नाही अतिथंडीमुळे.
अच्छा अच्छा अच्छा.
हां, परंतु ऑर्गॅनिक ट्रीटमेंट असल्यामुळे आणि आपण ज्या पद्धतीनं याला ट्रीटमेंट करतोय तर त्याच्यामध्ये काय किती जरी म्हटलं तर ऑर्गॅनिक म्हटलं म्हणजे च्यवनप्राशचं काम करते. झाडामध्ये काय जे जे ताकद असते, स्टॅमिना असतो तो इन्क्रीज होतो. पर्याय ऑर्गॅनिक ट्रीटमेंट असल्यामुळे जे काही आपले मित्र कीड असतात, तसं मुंगी माकोळ्यापासून का सौदाची माशी असं, मधमाशी असं किंवा हा याचा सर्वात संवाद याच्यामध्ये चालू राहतो आणि याचा जे प्रभाव असा पडतो की त्याच्यामध्ये स्टॅमिना प्लस हे परागीकरण हे वेळेवर होऊ शकते.
हां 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 बरोबर बरोबर. हां हां हां. बरोबर. बरोबर.
आपण ह्या प्लॉटमध्ये ग्रीन लाईफचं टोटल 100% ऑर्गॅनिक ट्रीटमेंट केलेलं आहे. जवळपास आपण ज्या ठिकाणी आज उभा आहोत त्या प्लॉटला 55 दिवस पूर्ण झालेले आहे आणि तुम्हीच बघितलेलं आहे फळं कशा पद्धतीचे आहे, सेटिंग कशा पद्धतीचं आहे आणि तसंच अजूनही जवळपास एक 8-10 दिवस हा प्लॉट घेऊ शकतो.
बरोबर बरोबर. अच्छा अच्छा.
तर अशा पद्धतीचा एक स्टॅमिना इन्क्रीज याच्यामध्ये झालेला आहे आणि प्लॉटमध्ये ग्रीनरी कायम आहे, 55 दिवस होऊ नये आणि अशा पद्धतीचं आहे सेटिंग याच्या पद्धतशीर आहे, खूप चांगलं आहे.
बरोबर. म्हणजे सेटिंग खूप चांगलं आहे. आणि एक तुमचा महत्त्वाचा जो माझा प्रश्न होता आणि बरेच लोकांचा असते सेटिंगसाठी म्हणजे परागीकरण हे खूप महत्त्वाचं आहे.
परागीकरण खूप महत्त्वाचं, खूप महत्त्वाचं आहे.
आणि परागीकरण हे तुम्ही तुमच्या बोलण्यातून मला लक्षात आलं की सेंद्रियमध्ये खूप चांगल्या पद्धतीने थंडीचा पण प्रभाव झाला नाही असं तुम्ही म्हणता.
खूप चांगले होतं. नाही, थंडीचा प्रभाव तर होणारच आहे, विषय तो नाही आहे.
हां.
थंडी शेवटी कसं असते, 24 तास हे आभाळाखाली पीक आहे, थंडी हे लागणारच आहे.
बरोबर.
पण त्या थंडीमध्ये जे प्रिकॉशन घ्यायला पाहिजे किंवा त्या थंडीमध्ये टिकून राहण्यासाठी जो काही स्टॅमिना प्लॉटमध्ये पाहिजे, आपण त्याला असं म्हणू शकतो की एका प्रकारे की स्वतःचं स्टँडर्ड ते ताकद आपण ते देण्याचा प्रयत्न केला आहे. थंडीला कोणी रोखू शकत नाही, वातावरणापेक्षा कोणी दुसरा मायबाप नाही आहे.
बरोबर.
परंतु आपण याच्यामध्ये ऑर्गॅनिक ट्रीटमेंट असल्यामुळे जवळपास आपण याच्यामध्ये आजपर्यंत 99% ऑर्गॅनिक केलं आहे.
बरोबर बरोबर.
एक थोडंसं वेळ प्रसंगी जर लागलं तर आपण बुरशीनाशक वगैरे केमिकलचे थोडे एक दोन फवारणी घेतलेले आहे, असं काही नाही.
घेतले. अच्छा अच्छा अच्छा. हां. हम्म,
परंतु 99% ऑर्गॅनिक ट्रीटमेंट असल्यामुळे तिथे काय झालं आहे की प्लॉट डेव्हलपमेंट तर झालंच झालं.
हम्म, हम्म,
आज बघा ना, नाहीतर केमिकलचे प्लॉट जर असेल आणि अशा वातावरणामध्ये जवळपास 90 दिवसापर्यंत प्लॉट जातो.
हम्म.
तुम्ही आज 55 दिवस झाले, 8 दिवस आणखीन गेले, 65-70 दिवस, शेतकऱ्याचा जो खर्च 30 दिवसाचा होणार तो आज ऑर्गॅनिक ट्रीटमेंट असल्यामुळे 4 किलोपासून तर 5 किलो सरासरी फळ, आणखीन थोडे मागं पुढे आहे 3-3.5 किलो आले, ते पुढच्या 8 दिवसामध्ये 4-5 म्हणजे बऱ्यापैकी सेटिंग 90% पर्यंत हे याच्या.
बरोबर बरोबर. हम्म, हम्म. 8 दिवस येऊन बरोबर पद्धतनं झालेलं आहे.
आता जो प्लॉट 55 दिवसाचा आज आहे, 60-65 दिवसात जर हा हार्वेस्टिंगला आला, शेतकऱ्याचा जो खर्च असतो 60 दिवसानंतरचा तो कमी करावा लागतो या प्लॉटला बचावला.
हम्म, हम्म. बरोबर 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 बरोबर.
जवळपास म्हणजे सांगायचं मोठा एक विषय आहे. प्रत्येक टरबूजवर्गीय का टरबूज पीक घेणाऱ्या शेतकऱ्यालाही माहिती आहे की 60 दिवसाच्या वर जर प्लॉट तुमचा चालला तर खर्च हा दुपटीनं, दाम दुपटीनं, तिपटीनं वाढत असतो.
हम्म, हम्म, हम्म. हां,
कारण का त्याला खायलाच तेवढं पाहिजे.
खायला, कारण फळं असतात त्या वेलावर, त्याच्यामुळं त्याला खर्च अन्नद्रव्य त्याला द्यावाच लागते आणि त्याच्यामुळं शेतकऱ्याचा खर्च वाढतो.
हां, त्याला तेवढं अन्नद्रव्य त्याला ते घटक ते भेटले पाहिजे. शेतकऱ्याचा खर्च वाढतो, म्हणजे तो जवळपास खर्च तो जर आज जर 5 रुपये येत असेल ना, तर तो शेवटच्या 30 दिवसामध्ये खर्च 10 रुपयावर जातो, डबलवर खर्च जातो आणि द्यावंच लागतं.
बरोबर बरोबर. म्हणजे डबल होऊन जातो. अच्छा, म्हणजे जो 60 दिवसामध्ये जो होऊन राहिला त्याच्यापेक्षा म्हणजे हे खर्चाचं आहे, पण एक ग्रीन हा खर्च कुठंतरी कमी झाला.
30 दिवस आणखी करावाच लागतो. हो, हां, हे त्याचा फायदा असा झाला का जमिनीला त्याचा लाभ झाला. पर्यायाने त्यामध्ये संत्रा बाग आहे संत्रा.
हम्म, हम्म. अच्छा, बरोबर बरोबर.
महत्त्वाचा विषय म्हणजे एका याच्यात दोन कामं होऊन राहिले आणि उत्पादन घ्यायसाठी आपण खर्चच करतो ना, मग तो केमिकल करायचा.
खर्चच करतो, बरोबर. तर हे जे आता याच्यामध्ये फळं दिसत आहे आणि या फळाबद्दल तुमचं काय मत आहे?
नाही, आता फळं गेलं तर सर ॲक्च्युअलमध्ये तर चांगले अनुभवानुसार असं वाटते की फळं सेटिंग खूप छान आहे, एक नंबरमध्ये माल आहे.
हम्म, हम्म.
आणखीन 8-10 दिवस जर या प्लॉटमध्ये प्लॉट घेणार आहे तर जे मागची सेटिंग आहे थोडीफार झाली आहे 10-15 टक्क्यापर्यंत, तर ते सेटिंगमधलं म्हणजे एक नंबरमध्ये येऊन जाते.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
एक 2.5-3 किलो 4 किलोपर्यंत जाऊ शकतात.
अच्छा अच्छा अच्छा.
जे 2.5-3 किलो जे आज फळ आहे ते एक 3, 3.5, 4 किलोपर्यंत पुढचे 10 दिवसात.
हम्म.
जे आणखीन एक लहान सेटिंग आहे त्यामध्ये, कारण सेटिंग सुरू आहे, सेटिंग सुरू आहे म्हटलं म्हणजे पर्यायानं काय आहे का झाडामध्ये जीव आहे म्हणून सेटिंग आहे, म्हणून त्याला फळं येऊन राहिले.
बरोबर बरोबर. जीव आहे म्हणून चालू आहे. बरोबर बरोबर बरोबर.
तर आता एक अंदाज जर घेतला तर एक असं वाटते सरासरी काही एक 20 ते 25च्या दरम्यान हा प्लॉट जाऊ शकतो.
बढिया सर, बढिया.
म्हणजे 20 ते 25च्या दरम्यान जर प्लॉट गेला तर म्हणजे जो काही आणि ह्या पोझिशनमध्ये ह्या वातावरणामध्ये थंडीमध्ये प्युअर मला नाही वाटत का कोणी 20च्या वरती खेळतो म्हणून.
हां हां. बरोबर.
कारण का खर्चही वाढतो आणि अनबॅलन्स वातावरण. थंडीचं म्हटलं म्हणजे झाडाला पाणी, थंडीच्या काळामध्ये प्रॉब्लेम असे होतात, पाणी किती द्यायचं हे कॅल्क्युलेशन यायलाच म्हटलं प्लॉट निघून जातो.
अनबॅलन्स होतं. निसर्गाचं संतुलन नाही आहे. बरोबर. निघून जातो.
असं वाटतं एक 20 ते 25 हजार आपलं लागू शकतो.
एकरी ॲव्हरेज लागू शकतो, बरोबर.
20च्या वरच जाईल जरी नाही गेला. आणि महत्त्वाचा विषय एवढा आहे सर का ह्याही ट्रीटमेंटमध्ये ह्या कमी दिवसात प्लॉट थंडीचा 80-75 दिवसाच्या वरच घेतो. खर्च जो इथं दिल्लीचा होता, होणारा होता, अदरवाईज असतो तर तो पुन्हाच खर्च आपल्याला असतो.
तो खर्च बरोबर.
तुम्हाला माहिती आहे 30,000 प्लांटेशन आहे.
बरोबर. बरोबर.
30,000 सर्व शेतकऱ्याला खर्च 2 लाख रुपये झालेला आहे. आणि ह्याही 2 लाखातलं औषध शेतकऱ्यांना केळीमध्ये वापरलेलं आहे.
इकडे वापरलेला, बरोबर.
मग जवळपास 6 एकर, 5 एकर, 6 एकर प्लॉट आहे हा. दोन तर तुम्ही कॅल्क्युलेशन काढू शकता आजपर्यंत झालेला आहे.
बरोबर. झालेलं आहे.
शेवटचं फट एक मेजर म्हणून आहे पोटॅश, हे आपण सोडणार आहोत याला.
बरोबर बरोबर.
ते सोडल्यानंतर एक 8-10 दिवसाचं फर्टिगेशन शिल्लक आहे.
बरोबर. बरोबर.
त्याच्यामुळे कॅल्क्युलेट प्लॉट तयार झालेला आहे आणि चांगल्या तऱ्हेचा प्लॉट आहे. आणि शेतकऱ्यांना जर खरंच प्लॉट बघायचा असेल तर प्लॉट बघण्याजोगा आहे.
हां.
केमिकल विरहित प्लॉट आहे.
बरोबर.
कारण शेतकऱ्याची एकच भावना असते की केमिकलच्या काही पिकत नाही, त्याला एक कम्पॅरिझन टू रिल.
एक पर्याय हा आपला ग्रीन लाईफचा आहे. खूप खूप धन्यवाद सर, तुम्ही चांगली माहिती दिली आहे शेतकऱ्याला.
धन्यवाद सर.
आणि शेतकरी मित्रांनो, आपण बघितलं सरांनी याच्यामधले फळं सेटिंग आणि महत्त्वाचं निसर्गाचा हा पिरियड आहे, याच्यामध्ये पण एक चांगल्या प्रकारचं सेटिंग आणि कमी दिवसात कालावधीबद्दल बोलले सर की याच्यामध्ये कालावधी वाढतो, पण या दिवस तुमचा कालावधीमध्ये आधी आला आहे तर तेवढा खर्च शेतकऱ्याचा वाचला आहे. म्हणजे कमी खर्चामध्ये ग्रीन लाईफच्या ट्रीटमेंटनं एक चांगल्या प्रकारचे इथं फळं तयार झालेले आणि एवढा मोठा प्लॉट म्हणजे 30,000 रोपाचा प्लॉट म्हणजे भरपूर काही खर्च शेतकऱ्याचा वाचला आहे. तर आपण पण या प्रकारची ट्रीटमेंट करू शकता. आपल्याला टरबूज लावायची इच्छा असेल, आपल्याला काहीच माहीत नसेल तरी आपण स्क्रीनवर नंबर दिला जाईल, नंबरवर कॉल करा. आपलं हे जे चॅनल आहे हे चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याला वेळोवेळी जी माहिती पाहिजे वेळोवेळी आपल्याला आपल्यापर्यंत.